Hello S T C family, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचे एपिसोड्स आता रेग्युलर पब्लिश होत आहेत. तुमच्या विनंतीला मान देऊन मी जसं दररोज व्हिडिओ टाकत आहे तसंच तुम्ही देखील माझ्या विनंतीनुसार व्हिडिओला नक्की लाईक करा. गेले काही दिवस व्ह्यूज वाढत आहेत पण लाईक्सची संख्या कमी झाली आहे, तर व्हिडिओला आधी लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीसारख्या आणखी मनोरंजक स्टोरीज ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स मला आणखी चांगला कंटेंट पब्लिश करायला मोटिवेट करतात. कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत कथेचा त्र्याहत्तरावा भाग, मीत आणि मायामधला अवघडलेला क्षण. पायाला बाम लावून झालं. मीतच्या पाठीला बाम लावण्यासाठी माया थोडीशी पुढे सरसावली. मीतचा शर्ट थोडासा वर उचलून तिने बाम लावायला सुरुवात केली. मीत, तुला शर्ट काढावा लागेल, म्हणजे मला व्यवस्थित बाम लावता येईल, माया थोडीशी अडखळतच म्हणाली. माया त्याच्या अगदीच जवळ बसली होती. तिचा हलकासा स्पर्श त्याला अजिबात अनोळखी वाटत नव्हता, पण त्या जवळीकीमुळे त्याच्या मनात एक अनामिक गोंधळ उभा राहिला. त्याच्या मनात लाज आणि आकर्षण यांचं मिश्रण होतं. माया, तो हळू आवाजात म्हणाला, आपण लाईट ऑफ करायची का, जेणेकरून मला थोडं कमी अवघडल्यासारखं होईल, मीत लाजतच म्हणाला. माया थोडीशी हसली. तिला मीतच्या लाजण्याचं कारण समजलं होतं, पण ती काही बोलली नाही. तिने उठून लाईट बंद केली आणि नाईट बल्ब लावला. बेडरूम एका मंद अंधारात झाकली गेली. मीतने त्या अंधारात हळूच शर्ट काढला. माया त्याच्या जवळ येऊन त्याच्या पाठीवर हलकं बाम लावू लागली. तिच्या स्पर्शाच्या गारव्यामुळे आणि बामच्या सुगंधाने त्याला आराम मिळत होता. मीतने डोळे मिटले होते. तिचं प्रत्येक बोटाचं फिरणं त्याच्या थकलेल्या स्नायूंवरून जात होतं आणि त्याचं मन शांत होत होतं. काही वेळाने त्याला शांतता आणि मायाच्या त्या प्रेमळ स्पर्शामुळे झोप येऊ लागली. त्याचा श्वास हळूहळू स्टेबल झाला. त्याची वेदना आता बऱ्यापैकी शमली होती आणि तो गाढ झोपेत बुडून गेला.
माया त्याच्या पाठीवर बाम लावत असली तरी विचारांचं काहूर तिच्या मनामध्ये दाटलं होतं. तिच्या बोटांचा स्पर्श त्याच्या शरीरावर फिरताना तिला जाणवू लागलं की तिला मीतबद्दल एक अनोखी ओढ वाटायला लागली होती. तो तिच्या समोर असा वेदनेत असताना ही वेदना दूर करण्याची जणू काही तिचीच जबाबदारी आहे असं तिला वाटत होतं. सिंगापूरला आल्यापासून तिला त्याच्याबद्दल भरपूर गोष्टी समजल्या होत्या, ज्या त्या दोघांचं नातं दृढ होण्यासाठी महत्त्वाच्या होत्या. मीतसोबत जेव्हा ती दिवसभर वेगवेगळ्या ठिकाणी गेली तेव्हा त्याच्या प्रत्येक कृतीतून तिला त्याचं प्रेम जाणवलं. त्याने जरी प्रेमाचा एकही शब्द बोलला नसला तरी त्याच्या कृती, त्याच्या काळजीने तिला प्रत्येक क्षणात असं वाटायला लागलं की मी तिच्या आयुष्यातील महत्त्वाचा व्यक्ती आहे. त्याची हळूवार काळजी, प्रत्येक गोष्ट तिच्या सोयीसाठी करण्याची त्याची तयारी आणि तिच्यावरून जाणवणारा त्याचा प्रत्येक हलकासा स्पर्श तिला आठवत होता. दुपारी मॅडम तुसाद म्युझियमला त्यांनी भेट दिली तेव्हा तिथल्या मेणाच्या पुतळ्यासोबत मीतचे गमतीशीर पोजेस आठवून मायाला मनातल्या मनात हसू आलं. दिवसेंदिवस ती त्याच्याबद्दल खूप काही जाणत होती. त्याचे लहान मुलांसारखे वागणे, त्याची तिच्यासाठीची काळजी आणि त्याच्या चेहऱ्यावरची निरागसता. मनातल्या मनात तिने आजोबांचे आणि मार्क अंकलचे आभार मानले. त्यांच्यामुळेच तर हे सगळं शक्य झालं होतं. ती त्याच्या पाठीवर हळुवारपणे हात फिरवत होती, पण तिच्या मनात त्याचेच विचार चालले होते. तो तिच्यासाठी किती महत्त्वाचा आहे, त्याचं तिच्याबद्दलचं मौन, प्रेम, त्याची काळजी तिला अधिकाधिक भावायला लागली होती. तिला तिला जाणवलं की त्याच्याबद्दल तिच्या मनात काहीतरी बदल होत आहेत. तिला तो आवडायला लागला होता. दिवसभर केलेल्या गोष्टींमुळे ती देखील थकली होती. दिवसभराचा ताण तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. मीतच्या पाठीला बाम लावून देत असताना आता तिला देखील झोप यायला लागली. ती त्याच्या पाठीवर थोडी पुढे झुकली आणि मीतच्या शांत झोपलेल्या स्थितीत तिला हळूहळू झोप आली. ती त्याच्या पाठीवरच डोकं ठेवून झोपली. त्याच्या उबदार शरीराच्या स्पर्शात ती सुद्धा गुंतली. त्या अंधाऱ्या खोलीत दोघेही शांत झोपले होते. त्यांचं नातं एकमेकांच्या स्पर्शात, काळजीत आणि अव्यक्त प्रेमात फुलत होतं.
काही वेळाने त्याच्या पाठीवरून बाजूला सरकून अलगद ती त्याच्या शेजारी झोपली. रात्रभर ते दोघेही शांत झोपले. सकाळी सूर्योदयाचा मंद प्रकाश खोलीत शिरला आणि मीत जागा झाला. त्याने हळूहळू डोळे उघडले आणि स्वतःच्या अंगावर काहीतरी शांत हलकं त्याला जाणवलं. त्याने आपल्या बाजूला बघितलं तर माया त्याच्याच अगदी जवळ झोपलेली होती आणि तिचा हात त्याच्या अंगावर असलेला त्याला दिसलं. तिचा चेहरा त्याच्या खांद्याजवळ आणि तिच्या श्वासाचा गारवा त्याच्या त्वचेला जाणवत होता. मीत थोडा स्तब्ध झाला. आधी देखील माया त्याच्या खूप जवळ आली असली तरी या प्रकारची परिस्थिती आत्तापर्यंत आली नव्हती. मीत क्षणभर थांबला, आश्चर्यचकित झाला. त्याने डोळे मिटून शांतपणे काही क्षण ते तसंच राहू दिलं. त्याला समजत नव्हतं की काय घडतंय, पण त्याच्या मनात एक वेगळं आकर्षण होतं. त्याला काहीतरी सांगायचं होतं, पण त्याला ते कसं बोलायचं कळत नव्हतं. तिचा शांत आणि झोपेत देखील हसरा असलेला चेहरा पाहून तो फक्त तिच्या त्या शांततेत तिचं सौंदर्य न्याहाळत होता. मीतची हळूहळू हालचाल जाणवत असताना माया झोपेतून थोडीशी जागी झाली. तिला लक्षात आलं की ती मीतच्या इतक्या जवळ झोपली होती. ती पटकन उठली, थोडीशी लाजली. सॉरी, मला कळलंच नाही कधी झोप लागली, माया हळुवार आवाजात म्हणाली. मीत सुद्धा बेडवरून उठून बसला. सॉरी कशाला, तुला सुद्धा खूप थकवा आला असणार, मीतने तिच्याकडे पाहून थोडं हसत म्हणलं. आणि तुला झोप लागली म्हणजे खरंच तू खूप थकली असणार, मीत पुढे म्हणाला. माया अजूनही लाजत होती, पण तिने स्वतःला सावरलं. माझा हेतू फक्त तुला बाम लावून देऊन आराम देण्याचा होता, पण माहिती नाही तुला बाम लावून देता देता मीच थोडी जास्ती रिलॅक्स झाले, ती हसत म्हणाली. मीतला या सगळ्यामध्ये काही गैरसमज होऊ नये असं तिला वाटलं. ते सगळं जाऊ देत, तुला आता कसं वाटत आहे? अंग दुखायचं कमी आहे ना? चटकन विषय बदलत मायाने विचारलं. मला आता एकदम छान आणि हलकं वाटत आहे. बेडवरच बसून थोडीशी स्ट्रेचिंग आणि हालचाल करत मीत म्हणाला.
बरं झालं, माया बोलली. ज्या गोष्टीसाठी इतकं सगळं रामायण घडलं होतं ती गोष्ट साध्य झाली याचं समाधान तिच्या चेहऱ्यावर होतं. तर चल मग फ्रेश होऊन घे. आपण ठरवल्याप्रमाणे आपल्याला आता एक्सरसाइज करायला जायचं आहे. बेडवरून उठत माया पुढे म्हणाली. काल मीतची जी हालत झाली होती त्यामुळे आज एक्सरसाइज करायला त्याला नको वाटत होतं. पण माया ज्या दृढनिश्चयाने त्याला हे म्हणाली त्यावरून त्याची यातून सुटका होणार नाही हे मात्र नक्की होतं. त्याने नाईलाजाने होकारार्थी मान हलवली. माया फ्रेश होईपर्यंत तो बेडवर तसाच बसून होता. त्याने मोबाईल हातात घेतला आणि स्क्रोल करू लागला. माया, पटकन इकडे ये. मोबाईलवर आलेला मेसेज वाचून मीतने तिला हाक मारली. माया लगबगीने त्याच्या शेजारी येऊन थांबली. काल रात्रीच मार्क अंकलचा मेसेज आला होता. आज दुपारपर्यंत आपल्याला त्यांनी त्यांच्या बंगल्यावर बोलावलं आहे, मीत म्हणाला. रात्रीच्या अंगदुखीमुळे त्याचं मोबाईलकडे लक्षच नव्हतं. त्यांनी आज आपल्याला त्यांच्या बंगल्यावरच राहायला बोलवलं आहे, आपल्याला सगळ्या सामानासहित. मीत आश्चर्याने ओरडलाच. माया देखील थोडीशी गोंधळली. मार्क अंकलने कशासाठी बोलवलं आहे हे तिला समजत नव्हतं. लंच किंवा डिनरसाठी भेटून कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं असं तिला वाटलं होतं, पण आता ते डायरेक्ट त्यांना राहायला त्यांच्या बंगल्यावर बोलवत होते. मीत देखील याच विचारात होता, पण इन्व्हेस्टमेंट कॉन्ट्रॅक्ट फायनल करण्यासाठी त्याला हे सगळं करावं लागणार होतं. ठीक आहे, आपल्याला आता लवकर आवरावं लागेल, त्यांच्याकडे जाण्यासाठी लेट नको व्हायला, माया भानावर येत म्हणाली. मीतला मायाचं म्हणणं पटलं. अरे वा, एक गोष्ट मात्र मनासारखी आणि चांगली झाली. आजचं एक्सरसाइज करायचं कॅन्सल झालं. बेडवरून उठून मीत मिश्किलपणे हसत म्हणाला. मायाला त्याच्या या वाक्याने हसू आलं. मीत आणि माया दोघांनी आधी त्यांच्या बॅग सावरल्या आणि लिव्हिंग रूममध्ये आणून ठेवल्या. मीत तयार झाला आणि लिव्हिंग रूममध्ये लॅपटॉपमध्ये इन्व्हेस्टमेंट कॉन्ट्रॅक्टबद्दलच्या महत्त्वाच्या गोष्टी नजरेखालून घालू लागला. माया बेडरूममध्ये तयार होत होती. मार्क अंकलसोबतच्या मीटिंगसाठी अंकिताने मायाला जे स्टायलिंग किट दिलं होतं ते तिने घातलं.
चल मीत, निघायचं? तयार होऊन लिव्हिंग रूममध्ये येत माया म्हणाली. मीतने मागे वळून पाहिलं. माया बेडरूममधून बाहेर चालत येत होती. माया ज्या प्रकारे तयार झाली होती ते पाहून मीत आपसुकच उठून उभा राहिला. वाह, सुंदर! नकळत त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. अंकिताकडे मायाला मेकओव्हरसाठी पाठवलं ते बरं झालं असं मीतला वाटलं. माया मीतच्या समोर येऊन थांबली. मी रेडी आहे, निघायचं आपण? मायाने विचारलं. मायाच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचा आत्मविश्वास मीतला दिसत होता. जणू काही ती खूप मोठी बिझनेस टायकून आहे असं तिच्याकडे पाहून कुणालाही वाटलं असतं. तुझ्याकडे पाहून असं वाटत आहे की तू जणू या जगावर राज्य करण्यासाठी निघाली आहेस, मीत तिच्याकडे पाहत हसून म्हणाला. माया, खरंच तू खूप प्रभावशाली दिसत आहेस, मीत पुढे म्हणाला. Thank you मीत. मायाने देखील त्याच्याकडे पाहून हलकं स्मितहास्य केलं. केविनने त्यांच्या बॅग्स कारमध्ये नेऊन ठेवल्या. दोघे कारमध्ये बसले आणि मार्क अंकलच्या बंगल्याकडे जायला निघाले. सकाळी दहा वाजता त्यांच्या गाडीने त्या बंगल्याच्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला. कार जसजशी पुढे जात होती तसतसे बंगल्याचे वैभव उलगडत होतं. समोर एक भव्य लोखंडी गेट, ज्यावर सुंदर नक्षीकाम केलेलं होतं. गेट उघडताच समोर नजर खिळून राहावी अशी विशाल बंगल्याची रचना होती. गेटमधून बंगल्यापर्यंत जाणारा रस्ता दोन्ही बाजूंनी सुंदर बगीचांनी सजला होता. सफेद संगमरवरी फरशी, मोठी हिरवळ आणि विविध प्रकारच्या विदेशी झाडांनी बंगल्याचे सौंदर्य वाढवले होते. बंगल्यासमोरच्या अंगणात एक कारंजा सुरू होता, जिथून पाणी अगदी हळुवारपणे उडत होते आणि त्याचा सुमधुर आवाज कानाला आनंद देत होता. दरवाजाजवळ पोहोचताच त्यांना एक छानसा ताज्या फुलांचा सुंदर गुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. बंगल्याच्या आतमध्ये गेल्यावर त्यांना एका गोलाकार मोठ्या हॉलमध्ये नेण्यात आलं. हॉलमध्ये सोनेरी रंगाचे सोफे, भिंतीवर महागड्या चित्रांची सजावट आणि छतावर लटकणारा एक मोठा झुंबर त्याच्या दिमाखात भर घालत होता. मीत आणि माया हे पाहून थक्क झाले होते.
या अशा ठिकाणी जगभरातील मोठमोठे निर्णय घेतले जात असतील, मीतने हळूच मायाला सांगितले. त्याचवेळी मार्क अंकल स्वतः त्यांना भेटायला आले. त्या भव्य इमारतीत त्यांचा दरारा आणि व्यक्तिमत्व अजूनच उठून दिसत होतं आणि ते पाहून मीत आणि माया दोघेही प्रभावित झाले. मार्क अंकलनी दोघांचे सन्मानाने स्वागत केले आणि त्यांची विचारपूस केली. त्यांना सिंगापूरमध्ये काही त्रास तर झाला नाही ना? त्यांची राहण्याची व्यवस्था केली होती ती कशी वाटली? त्याचबरोबर सिंगापूरमध्ये त्यांनी काय काय अनुभव घेतले आणि त्यांना काय काय चांगलं वाटलं या सगळ्याची अगदी आपुलकीने त्यांनी चौकशी केली. सोबतच त्यांनी आजोबा आणि त्यांची ओळख कशी झाली आणि त्यांचे घनिष्ठ संबंध याविषयीचे काही किस्से त्यांना ऐकवले. गप्पा मारताना मध्येच एका शांततेच्या क्षणात मायाला आठवलं की त्यांनी मार्क अंकलसाठी काल घेतलेलं गिफ्ट जे त्यांनी सोबत आणलं होतं त्यांना ते द्यायचं तर राहूनच गेलं. तिने नजरेतूनच इशारा करून मीतला गिफ्ट देण्याविषयी खुणावलं. मीतच्याही ते लगेच लक्षात आलं. माया आणि मीत दोघेही जागेवरून उठले आणि त्यांनी मार्क अंकलला अतिशय आदरपूर्वक ती भेटवस्तू दिली. मार्क अंकल, खरं तर माझा हा पहिलाच विदेश प्रवास आणि तो अविस्मरणीय होण्यामागे तुमचा खूप मोठा हातभार आहे. Thank you so much Mark uncle. शिवाय मला वाटतंय मीतला देखील इथे आल्यामुळे खूप दिवसांनंतर असे निवांत रिलॅक्सिंग क्षण भेटलेत. आम्हाला दोघांनाही इथे सिंगापूरमध्ये येऊन खूप छान वाटलं. ही भेटवस्तू घेऊन तुम्ही आमच्या थँक्यूचा स्वीकार कराल अशी अपेक्षा करते. मायाने आपली भावना व्यक्त केली. अरे, याची काहीच गरज नव्हती. उलट माझ्या अचानक आलेल्या कामामुळे तुम्हाला असं अनप्लॅन्ड तुमची ट्रिप वाढवावी लागली, त्यामुळे मीच तुमची पुन्हा एकदा माफी मागतो. पण तुम्ही इतक्या प्रेमाने माझ्यासाठी काहीतरी आणलंय, त्यामुळे तुमची ही भेटवस्तू स्वीकारण्याचा मोह मी आवरू शकत नाही. यात काय आहे हे बघण्याची मला उत्सुकता वाटते आता. अगदी निर्मळ हास्य करत त्यांच्या मनातली आपली माणसं दुरावली गेल्याची दुःखी भावना लपवत मार्क अंकल म्हणाले. मीत आणि मायाला आज असं घरी पाहून त्यांना त्यांच्या मुलांची आणि सुनांची आठवण होणं आपसुकच होतं.
मार्क अंकलनी ते गिफ्ट उघडलं. फोल्ड केलेली ती वॉकिंग स्टिक पाहून ते खूप भावूक झाले. त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. माझा मुलगा आणि सून यांनी कधीच माझ्या अशा लहान सहान गरजांकडे लक्ष दिलं नाही, मार्क अंकल मनाशीच म्हणाले. खरं तर अशी कोणतीही गोष्ट नव्हती की जी मार्क अंकल खरेदी करू शकत नव्हते. त्यांच्याकडे अमाप पैसा होता, पण या काठीने त्याच्या मनातल्या भावनांना स्पर्श केला. तुम्ही दोघांनी या वयात मला असा आदर दिलात, ही भेट दिली, त्यासाठी मी काय बोलू? त्यांच्या आवाजात कृतज्ञता आणि एकटेपणाचा तडफडणारा सूर होता. मार्क अंकलने काठी घट्ट धरली आणि त्या दोन तरुणांच्या मनातील संवेदनशीलता त्यांना जाणवली. त्यांच्या या लहानशा पण मनापासून दिलेल्या भेटीने त्यांच्या मनातील स्नेह जागृत झाला होता. त्यांचं एकाकीपण काही क्षणांसाठी तरी विसरलं गेलं. काही वेळ कामेतर गप्पा मारून झाल्यावर मार्क अंकलनी त्यांच्या सेक्रेटरी मिस्टर जॉन्सन याला माया आणि मीतला संपूर्ण बंगल्याचा फेरफटका देण्याची सूचना केली. बंगल्याचा फेरफटका मारून मीत आणि माया परत आले. लिव्हिंग रूमच्या सोफ्यावर मार्क अंकल त्यांना गिफ्ट केलेली काठी न्याहाळत होते. त्यावर केलेलं नक्षीकाम खरंच खूप सुरेख होतं. खूप सुंदर आणि मोठा बंगला आहे अंकल, माया त्यांच्या समोर बसत म्हणाली. Thank you, Mark uncle स्मित हास्य करत म्हणाले. बरं, तुमच्या दोघांच्या बॅग्स बेडरूममध्ये ठेवल्या आहेत, मार्क अंकल पुढे बोलले. इथे बोलावून घेण्यामागे आणि त्यांच्यासोबत त्यांच्याच बंगल्यामध्ये ठेवून घेण्यामागे काय हेतू आहे हे मीतला अजूनही स्पष्ट होत नव्हतं. मार्क अंकल, आपण कॉन्ट्रॅक्टबद्दल कधी डिस्कस करायचं? मीतने मुख्य मुद्द्याला हात घातला. अरे हो, मी विसरूनच गेलो, मार्क अंकल मिश्किलपणे हसत म्हणाले. ज्यासाठी यांनी आपल्याला इथे बोलावून घेतलं आहे तेच हा माणूस कसा काय विसरू शकतो याचं मीतला आश्चर्य वाटलं. तुम्ही दोघांना आणखीन दोन दिवस इथे राहावं लागेल. तुमच्या इथल्या स्टेमध्ये आपण कॉन्ट्रॅक्टबद्दल डिस्कस करू, मार्क अंकल बोलले.
आणखी दोन दिवस इथे राहायचं म्हणजे खरंच जास्ती होत आहे का असं मीतला वाटायला लागलं. पण काही बोललं तर जी काही इन्व्हेस्टमेंट मिळणार होती ती हातातून जायला द्यायची नव्हती. आफ्टर ऑल एथन मार्क यांच्या कंपनीकडून मिळणारी इन्व्हेस्टमेंट लाईफस्टाईल इंडस्ट्रीजसाठी खूप महत्त्वाची होती. मीत, तुमच्यासाठी परवा सकाळची फ्लाईट मी बुक केली आहे. मीतच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहत मार्क अंकल म्हणाले. दोघांना आणखीन दोन दिवस इथे राहायला मिळणार या विचाराने माया आनंदी झाली. मार्क अंकलसारखा चांगला व्यक्ती तिच्यासोबत जोडला जात आहे ही भावना तिच्यासाठी खूप अभिमानाची होती.
ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.